नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आपण करणार आहेत आज मुळ्याची भाजी. आपण बाजारातून असा मुळा आणतो, त्याची ती पुढची भाजी असते ना, आपण फेकून देतो. ती भाजी फेक न फेकता आपण त्याचा खूप छान वापर करणार आहे. त्याची भाजी केल्याने एवढी छान लागते, ती भाजी खूप छान लागते. हा मुळा खाल्ल्याने खूप छान म्हणजे शरीराकरता चांगला असतो. आपले स्टोन वगैरे झालेले त्यांना, जे ज्यांना पोटाचे विकार वगैरे असतात त्यांना खूप चांगला असतो हा मुळा खाणं. ते त्याचप्रकारे भाजीसुद्धा त्या पोटाचे विकार असताना त्यांना भाजी खाणं खूप छान अस चांगले असते. त्यासाठी ती भाजी करून घ्यायची आपल्याला. नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. आपण करणार आहेत आज मुळ्याची भाजी. हा बाजारातून मुळा आणतो आपण, हा मुळा याची भाजी असते पुढे, ती भाजी आपण फेकून देतो. ती भाजी न फेकता आपण त्याची भाजी करणार आहेत. मुळा खाणं खूप चांगलं असतं शरीराला आणि तस त्याचप्रमाणे भाजीसुद्धा खाणं चांगलं असतं. पोटाचे जेवढे विकार असतात तेवढे त्या भाजी खाल्ल्याने आपले पोटाचे विकार हळूहळू कमी व्हायला लागतात. तर भाजी खूप चांगली असते शरीराकरता. तर चला आपण ती भाजी कशी करायची ते दाखवते तुम्हाला. तर बघा, मी ही भाजी दहा मिनटं पाण्यात वाफून घेतली. तिला निवडून घ्यायची आहे, असे पानं पानं काढून घ्यायची. त्या जाड काड्या असतात त्या बाकीच्या फेकून द्यायच्या आहेत, या कवळ्या काड्या असतात त्या राहू द्यायच्या आहेत. आणि ही भाजी ना अशी धुवून चुन स्वच्छ गरम पाण्यामध्ये आपण दहा मिनटं वाफून घेतलेली आहे तिला. आता आता झाली अशी वाफून घेतली की तिला बाहेर काढून अशी पिळून घ्यायची आहे. त्याच्यामधलं पाणी कमी करून टाकायचं आहे. चला आता पूर्ण भाजी मी काढून घेते याच पद्धतीने. तर बघा, ही भाजी मी पाण्यातून काढून घेतली. ती गरम आहे, तिला थोडी थंडी झाल्यानंतर तिला अशी दाबून घ्यायची आहे, असं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. तर चला पर्यंत आपण भाज्या चिरून घेणार आहे. त्या आपण मस्त त्याच्यामध्ये कांदे टाकून करायची, ती छान लागते. जास्त कांदे टाकले तर खूप छान भाजी लागते. मी आता त्याच्यामध्ये एवढे तीन कांदे टाकून देते तेवढ्या भाजीमध्ये. चला तर मग मी आता कांदे चिरून घेते.
हाताचा धक्का लागून एवढी काढली तर पुरं त्यानं खाली पाडून टाकलं.
तर ही भाजी पहिले लोक आहेत ना जेवताना सुद्धा कच्ची खात होते. कच्ची सुद्धा छान लागते ती धुवून धुवून कच्ची खायची. जेवताना ते सुद्धा खाल्ले तर चालते. पण चला आता मी भाजी झाली आपली चिरणं, आता आपण भाजी करून घेणार आहे. त्यासाठी आपण कढई ठेवलेली आहे.
कांदे आणि शेंगदाणे ना असे जाड ठेवायचे, दाताखाली आले ना खूप छान लागतात. त्यासाठी शेंगदाणे, चटणी, हळद हे आणि हे आपली कोथिंबीर. आणि आता मी लसूण कुटून घेते, खलबत्त्यावर आपले लसूण कुटून घेते. भाजी टाकून घ्यायची, लसूण टाकून घ्यायचा आहे. लसूण बघा आता भाजी कशी झाली बघू, बघा किती छान झाली. या तर मग खायला बघा एवढी भारी लागते ती खायला, एवढी भारी लागते. करून बघा तुम्ही कशी लागते, आवडून आवडून खाशान एवढी भारी लागते ही भाजी. खूप छान झालेली, वास खूप छान असा सुगंध येतोय तिचा. चला तर मग मी आता पोळ्या करून घेते, माझी बरीचशी कामं वगैरे झाली. चला तर तर बघा आता पोळीबरोबर त्याच्याबरोबर अशी खायची ती भाजी खूप छान लागते. भाकरींबरोबर बी, बाजरीच्या भाकरींबरोबर बी भारी लागते. बघा किती छान आलेली आहे. अशा पद्धतीने.